तर प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला हा शशांक अपूर्वावरील असणाऱ्या प्रेमासाठी एक खूप मोठा त्याग करताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, कित्येक दिवसापासून शशांक हा अपूर्वाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय आणि आता वैशू आल्यानंतर अपूर्वा ज्या पद्धतीने वैशूला सांभाळत आहे, तिला हँडल करत आहे आणि मागे जेव्हा मानसी वहिनीचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा ज्या पद्धतीने तिने वरुणला सांभाळलं होतं, या सगळ्यांचा विचार करता अपूर्वा ही लहान बाळाला खूप छान पद्धतीने सांभाळू शकते असं शशांकचं मत आहे. आणि त्यामुळेच आता अपूर्वा लहान बाळासाठी एकदम परफेक्ट आहे असं त्याला वाटतंय आणि आता त्याची लहान बाळाची खूप इच्छा आहे आणि याविषयी तो अपूर्वाशी बोलणार असतो. परंतु इकडे अपूर्वाची बिलकुल इच्छा नसते मुलासाठी आणि याविषयी शशांक एकटा जेव्हा रूममध्ये बोलत असतो तितक्यात अपूर्वा तिकडे येते आणि दोघेही सोबत मला काहीतरी बोलायचं आहे असं सांगते. पण अपूर्वा आधी बोलते की मला मूल नकोय. हे सगळं ऐकल्यानंतर शशांक खूप अपसेट होतो. तेव्हा अपूर्वा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते आणि शेवटी अपूर्वावरील असलेल्या प्रेमामुळे तो या गोष्टीसाठी तयार होतो आणि अपूर्वासमोर खूप आनंदात दिसतो आणि तिला बोलतो की मी तुझ्या या निर्णयामध्ये तुझ्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. परंतु तो जेव्हा अपूर्वाला मिठी मारतो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत आहे की तो नाराज आहे, तो खूप दुखावला आहे. त्याला हा अपूर्वाचा निर्णय मान्य नाहीये, परंतु अपूर्वावरील प्रेमापोटी त्याने अपूर्वाचा साथ देण्याचा निर्णय घेतला आहे. आता पाहू प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये अजून काय दाखवतात.